आपण पाहत आहात साप्ताहिक कायदा भीमाचा संचलित लोकसंग्राम न्यूज.
सरन्यायाधीश माननीय BR. Gavai sir यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ महिलांच्या नेतृत्वाखाली बहुजन कृती समितीचे जोरदार आंदोलन. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय BR. Gavai sir यांच्यावर वकील राकेश किशोर तिवारी या व्यक्तीने हल्ला केल्याचे संतापजनक घटनेचे निषेधार्थ आज लोणी पोलीस स्टेशन ते लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे सकाळी 10 वाजता संविधान बचाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व महिलांकडे होते, ज्यामध्ये समाजातील विविध घटकातील महिला नेत्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. अनिताताई गोरे, कौशल्याताई इजगज, फातिमाताई पठाण, अंजनाताई देडे, आशाताई ओवाळ, सुनीताताई शिनगारे, ॲडव्होकेट अनिताताई गवळी मॅडम यांनी या आंदोलनाचे नेतृत्व करत संविधान आणि न्यायव्यवस्थेचा सन्मानासाठी आपला ठाम आवाज बुलंद केला. आंदोलनात प्रमुखपणे बीकेसीचे नेते माननीय श्रीकांतजी ओवाळ, रिपब्लिकन भीम क्रांती सेना अध्यक्ष माननीय महेशजी जैन जागडे, प्रहार क्रांती न्यूज संपादक माननीय दत्ताभाऊ कांबळे, बहुजन कृती समिती समन्वयक माननीय गणेश तोर, ज्येष्ठ नेते माननीय विनायक अण्णा कांबळे, राष्ट्रवादी शप गटाचे नेते माननीय सूर्यकांत गवळी, RPI नेते माननीय दीपक भाऊ आढाळे, रमेशजी गायकवाड, अभिजित पाचकुडवे, वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय संजय मामा भालेराव, आझाद समाज पार्टीचे माननीय संजयजी आवारे, परिवर्तन क्रांती सेनेचे माननीय अमोलजी लोंढे, माननीय विशालजी पेटकर, मातंग क्रांती सेनेचे माननीय दिगंबर जोगदंड, बसपाचे माननीय संदीप भाऊ शेलार, समता सैनिक दलाचे मेजर माननीय नागसेन ओवाळ, भारतीय बौद्ध महासभेचे माननीय विजय गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे माननीय विजय गायकवाड, माननीय संजयजी गायकवाड, ॲडव्होकेट सुजित कांबळे, अरविंद गायकवाड, माननीय सतपाल थोरात, माननीय अक्षय मस्के, माननीय प्राध्यापक मुकुंद सूर्यवंशी, माननीय उत्तम टोंपे, माननीय लिंबाजी गायकवाड, RPI वाहतूक आघाडी पुणे जिल्हा संघटक दत्ताभाऊ दिंडोरे, देवीदास मस्के, कदमवस्ती ग्रामपंचायत युवा सदस्य दीपक भाऊ आडाळे हे उपस्थित होते. या आंदोलनात सर्वांनी ठामपणे सांगितले की ही घटना फक्त एका व्यक्तीवरील नाही, तर भारतीय न्यायव्यवस्थेवर आणि संविधानावर हल्ला आहे. मनुवादी जातीय प्रवृत्तीला उत्तर देण्यासाठी समाज जागृत झाला पाहिजे आणि न्यायव्यवस्थेचे रक्षण करणे ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. आंदोलनानंतर पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले असून खालील प्रमुख मागण्या करण्यात आल्या. 1. आरोपी वकील राकेश किशोर तिवारीवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. 2. न्यायाधीशांच्या सुरक्षा व्यवस्थेला बळकटी देण्यात यावी. 3. संविधानाविरुद्ध जातीवादी प्रवृत्तीच्या मुळावर वार करण्यासाठी शासनाने कठोर पावले उचलावीत. आंदोलन पूर्णतः शांततेत आणि संविधानाच्या चौकटीत राहून पार पडले. महिलांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या या आंदोलनाचे संविधान बचावाचा आवाज अधिक बळकट केला आहे.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जातीवादी सरकार मुर्दाबाद! आरएसएसवादी सरकार मुर्दाबाद! अरे, या सरकारचं करायचं काय? आरएसएसवादी सरकारचं करायचं काय? आरएसएसवादी सरकारचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? या मनुवादी सरकारचं करायचं काय? आरएसएसवादी सरकार मुर्दाबाद! आरएसएस मुर्दाबाद! आरएसएस मुर्दाबाद! आरएसएसवादी सरकार मुर्दाबाद! जातीवादी सरकार मुर्दाबाद! छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, राष्ट्रसंत रविदास महाराजांचा, राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचा, राष्ट्रसंत नामदेव महाराजांचा, राष्ट्रसंत बंका महाराजांचा, राष्ट्रसंत तोका महाराजांचा, राष्ट्रसंत गोरा काकांचा, राष्ट्रसंत सेना महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, आद्य क्रांतीवीर रवींद्र वस्ताद साळवे साहेबांचा. आरएसएस सरकार मुर्दाबाद! गवळी साहेबांच्या सन्मानात, अरे गवळी साहेबांच्या सन्मानात भूषण गवळी साहेब संघर्ष करो! भूषण गवळी साहेब संघर्ष करो! गवळी साहेबांवरती हल्ला करणाऱ्या राकेश तिवारीचं करायचं काय? अरे या राकेश तिवारीचं करायचं काय? अरे या जातीवादी राकेश तिवारीचं करायचं काय? आरएसएस मुर्दाबाद! आरएसएस वादी सरकार मुर्दाबाद! अरे जातीवादी सरकार मुर्दाबाद! आरएसएस सरकार मुर्दाबाद! अरे मोदी सरकार मुर्दाबाद! अरे मोदी सरकार मुर्दाबाद! अरे मोदी सरकार मुर्दाबाद! अरे आरएसएस सरकार मुर्दाबाद! अरे मोहन भागवत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मोहन भागवत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. RSS सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. RSS सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.